नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो, आज सर्व बोंब मारतात, संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. मला सांगा, आज संविधानाखाली जेवढे कायदे बनवले ते कोणी पाळून राहिलं का? कायदे न पाळल्याचं हे उदाहरण. उदाहरण काय आहे पहा, काय उदाहरण आहे? लग्नानंतर 14 वर्षांनी तो बाप झाला आणि दुकानातून बाहेर पडताच त्याच्या अंगावर सिमेंट खांब पडला. कसा पडला? कारण अनधिकृत होल्डिंगचं जी काही बांधी होती त्यानं सिमेंट पोल ओढला. मला सांगा, ही होल्डिंग बांधायची परमिशन कोणी दिली, कोणत्या कायद्याखाली दिली? आणि याच्यावर जनरल पब्लिक, राजकीय पब्लिक कोणी बोंब आवाज उठवत नाही का? फक्त सोयीसाठी संविधान धोक्यात, संविधान धोक्यात अहो उठवतात. अहो, संविधान धोक्यात या अशा ज्या let go प्रॅक्टिसेसमुळे होते. पहा, 14 वर्षानंतर बाप झाला आणि लेकराच्या भेटी अगोदरच मृत्युमुखी पडला, सिमेंटचा पोल अंगावर पडला. पहा पहा, ट्रकला रस्त्यावर बॅनर बांधलेली दोरी अडली. पहा, त्या दोरीने सिमेंट पोल पाडला. यावर नक्कीच लोकांनी बोंब मारायला पाहिजे, दोषीला शोधायला पाहिजे आणि कायदा बरोबर राबवला गेला पाहिजे. जर आपण कायदे राबवणार असाल तर मी संविधानाबद्दल ऐकायला तयार आहे. अहो, मला सांगा ना, आज कुठला कायदा पाळला जाऊन राहिला एक्सेप्ट जाती निहाय फायदा व्यतिरिक्त कोणताच कायदा नाही पाळला जाऊन राहिला. किंवा एखाद्या पॉलिटिकल लीडरला कळशी पकडायचा असेल तर. चूक बोललो असेल माफ करा, पण कायदे कानून पाळा, कायदे कानून पाळा. हा अपघात टाळण्यासारखा होता. जर बॅनर नसते तर अपघात झाला नसता. Myself Ramdas Khandagde.